अनेकदा मग तो राग इतका इतका आहे की तो कंट्रोलच्या बाहेर जातो, कारण त्यामध्ये असं असतं की ती मुलं काही करू शकत नसतात, त्यामुळे एक हेल्पलेसनेस त्यांच्या मनामध्ये येतं, एक असहाय्य वाटतं. आणि अनेक वेळेला जर घरामध्ये आपण कोणाला नको आहे त्यापेक्षा आपण घरापासून लांब राहून काहीतरी करावं असं म्हणून स्वतःचे मार्ग लवकरात लवकर शोधणारी मुलंसुद्धा आहेतच की. आणि मग हे जे काय ओरखडे मनावर पडलेले आहेत ते आजही त्यांना निर्णय घेताना मागे खेचतात. आजही त्यांची मनस्थिती द्विधा असते की काय करावं, काय करू नये, योग्य निर्णय कुठला आपल्याकरता, हे त्यांच्या लक्षात येत नाही. आत्मविश्वास कमी होतो, त्याचा व्यक्तिमत्वावर परिणाम होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं करिअरमध्ये सुद्धा ते उत्तम प्रकारे परफॉर्म करू शकत नाही. आता हे सगळे परिणाम <clears throat> कसे काय तुम्ही सांगता, तर हे जो काही स्टडी मी करते लोकांचा त्याच्यावरनं माझ्या लक्षात आलेली ही जी काही ऑब्झर्वेशन्स आहेत ती मी तुमच्याशी शेअर करते. सो हे सगळं सांगण्याच्या मागे दोन हेतू. एकतर खरंच तुम्ही मोठे आहात, कोणाचे पालक आहात, तर अशी जर काही तुमच्या घरामध्ये सतत कलह होत असेल तर तो शक्यतो सामंजस्याने मिटवायचा प्रयत्न करा, अव्हॉइड करायचा प्रयत्न करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या सगळ्याचा मुलांवर काहीतरी परिणाम होतोय हे आधी मुळामध्ये लक्षात घ्या. समजा तुम्ही लहानपणी अशा काही सिच्युएशनमधनं गेलेला असाल तर त्याचा तुमच्या मनावरती, तुमच्या व्यक्तिमत्वावर, तुमच्या डिसिजन मेकिंगवर नक्कीच निगेटिव्ह परिणाम झालेला आहे. भले तो तुम्हाला जाणवत असेल नाही तर नसेल. त्यामुळे खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि हे जे काही त्यावेळेपासून साठलेले ज्या स्मृती आहेत ज्या आपल्याला आजही मागे ओढतात त्याची एनर्जी काढून टाकून पॉझिटिव्ह होण्याकडे स्वतःच्या मनाचा कल करण्याकरता म्हणून स्वतःकरता तयार केलेला कस्टमाइज मंत्र तुम्हाला मी तयार करून देईन.